राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यात सोयाबीनचे भाव पाच हजार रुपयाच्या पार त्या ठिकाणी गेले आहे. बाबुळगाव बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार रुपयांचा सर्वाधिक भाव त्या ठिकाणी मिळतोय. सोयाबीनची आवक ही आता घटलेली असून बाजारभावामध्ये त्या ठिकाणी तेजी निर्माण होत आहे. बाबुळगाव सोबतच त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर बाजार समिती असेल, चिखली असेल, मेहकर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. शेतकरी मित्रांनो, बारा ऑगस्ट रोजीचे बाजारभाव पाहतोय आपण. पहिली बाजार समिती या ठिकाणी लासलगाव. आवक झाले बघा तीनशे ऐंशी क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी तीन हजार सहाशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार आठशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी कारंजा. आवक झाली बघा तीन हजार क्विंटल. आवक त्या ठिकाणी विक्रमी झालेली आहे. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी तीन हजार चार हजार तीनशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार नऊशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी हिंगोली. सर्वात मोठी सोयाबीनची बाजार समिती. या ठिकाणी आवक झाली बघा पाचशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी चार हजार तीनशे नव्वद रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय चा चार हजार आठशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे लातूर. लातूरमध्ये विक्रमी आवक झाली आहे सोयाबीनची पाच हजार तीनशे ब्याऐंशी क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चार हजार पाचशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार आठशे छप्पन्न रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, यानंतरची पुढील बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी यवतमाळ. यवतमाळमध्ये आवक झाली बघा दोनशे एकावन्न क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी चार हजार दोनशे पंच्याण्णव रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय अ, यवतमाळ बाजार समितीमध्ये चार हजार आठशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी आर्वी. आवक झाली बघा एकशे तीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी तीन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय आर्वी बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार आठशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. <clears throat> पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा एकशे चाळीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय तीन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतर जी महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती त्या ठिकाणी चांदूर. आवक झाली बघा तीनशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनला बाजारभाव हे त्या ठिकाणी आता वाढायला सुरुवातच झालेली आहे. यानंतरची बाजार समिती ब- बघितली शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे त्या ठिकाणी बाभुळगाव. विक्रमी आवक होते या ठिकाणी आठशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी चार हजार एक रुपया आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार रुपये प्रति क्विंटल. सर्वात जास्त बाजारभाव बाभुळगाव बाजार समिती. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे काटोल नागपूर. आवक झाली बघा एकशे पंचवीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी चार हजार आठशे अम, अ, चार हजार पाचशे एक्क्याऐंशी रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल.